Sushila Danchand Ghodawat charitable trust, Sanjay Ghodawat institute, Atigre येथे डिप्लोमा इंजिनिअरिंगमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा मेळावा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन करून करण्यात आली. यावेळी संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट विगिरी, पालक मेळावा कार्यक्रम समन्वयक समन्वयक प्राध्यापक पी एम पाटील, सर्व विभागाचे विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, गुणवंत विद्यार्थी व पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक पी एम पाटील यांनी केलं. विद्यार्थ्यांनी हिवाळी परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये संपादन केलेल्या गुणांची माहिती देऊन पालक मेळावा या कार्यक्रमाची रूपरेषा स्पष्ट केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष इन्स्टिट्यू इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट विगिरी यांनी उपस्थित पालकांना मार्गदर्शन करताना पालकांनी इन्स्टिट्यूटमध्ये असणाऱ्या महत्त्वाच्या बाबी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी महत्त्वाच्या आहेत. शासनाच्या नियमानुसार होणाऱ्या बदलांचा आढावा, अभ्यास मार्गदर्शनाच्या पद्धती, विद्यार्थ्यांचे नवीन विषय नवीन विषयांकडे पाहण्याचा दृष्टिकोन याविषयी मार्गदर्शन करून पालक मेळाव्यास मोठ्या संख्येनं पालक उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त केले. या कार्यक्रमात काही पालकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. इन्स्टिट्यूटमध्ये असणाऱ्या भौतिक सुविधा, त्याचप्रमाणे आपल्या पाल्य दैनंदिन उपस्थित आहे किंवा नाही याचं वेळोवेळी मेसेजद्वारे मिळणारी माहिती, परीक्षेविषयी मिळणारी माहिती, ग्रुपच्या सहाय्यातून मिळणारी माहिती यातून पालकांना आपल्या पाल्याची प्रगती कशी आहे याचं पुरेपूर ज्ञान या इन्स्टिट्यूटमध्ये तात्काळ पालकांना मिळतं. त्यामुळे आपल्या पाल्यांना पालकाची महत्त्वाची भूमिका बजावता येते. इन्स्टिट्यूटविषयी पालकांनी गौरवोद्गार काढून सर्व शिक्षक व यंत्रणेचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक रणजित शिरोडकर आणि आभार प्राध्यापक रवींद्र धोंगडी यांनी केलं. संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत आणि विश्वस्त विनायक भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पालक मेळावा कार्यक्रम पार पडलाय. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.